हे वृक्ष देवता, ओळखले नसतील, बसूनच बोलतो. बसून बोललंच पाहिजे तुझ्याशी. हे वटवृक्षा, नाही ओळखलं? अरे, माणसाच्या जातीला ओळखत नाही. आता 2 दिवसानं काय आहे? वटपौर्णिमा. म्हणजे तुया झाडा, तुया पूजेसाठी साऱ्या बायका गोळा होईल, नव्या नव्या साड्या घालून. आणि त्या नव्या नव्या साड्या घातल्यात आमची बी येणार, नक्की येणार. आणि तू राय खुश, कारण तुला एक सुताचा धागा आणि एक आंबा एवढ्याच भरोशावर तू आम्हाला सात जन्माले एकाच बाईले गाठ बांधते का गा? काही वाटत नाही? अरे बाया सात जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून तुला व्रत करते आणि तू काय वळते ते त्याला? तथास्तु, तुला हा पती मिळणार, आमचा काही विचार? अरे, भांडे घासू घासू जीवाचं रान झालं. मग बायको मले निव्वळ भांडे घासण्यापोटी मले सात जन्म मागत आहे. चकाकीच तशी भांड्याला आणतो ना आपण हातानं. मग तुला सांगतो, अरे काही विचार कर आमचा. अरे किती कटाळलो आम्ही. अरे सारखं तेच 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 तेच. एवढं कर, तुला सांगतो, हा सातवा जन्म होऊ दे. तुला सांगतो, तुला काय का, तू आला का बरं, त्याला तर तेच तू तो काय जाते, आमचं घासावं लागतं ना भांडे, घासावं लागतं. काय कर का, पण या वक्ती ही योजना बंद कर. तुझ्याच्यानं नसन जमत, वर करतो आम्ही तक्रार, वर चित्रगुप्ताकडे. आपल्यापाशी फोन नंबर आहे. तुमच्याच्यानं जमत असेल तर तुम्ही यंदा अजिबात जायचं नाही तपास शेवट. जमन का नाही? चित्रगुप्ताला डायरेक्ट योजना बंद करा. असं कसं योजना बंद करा? कसं? आम्हाला झेपत नाही आता. लय झालं माझ्या मांडे घासू, लय माणसं कटाळून आहे. हा, अरे काय?
अरे काय बोलून राहिला
काय नाही, काय नाही, काही नाही, काही नाही. सहज आपलं बोलायचं म्हणजे बोलायचं.
अरे तू पूर्ण बडबड ऐकली मी.
त्याचं काय झालं?
हा.
मी वटवृक्षाले यावेळेस दटावून सांगलं.
काय सांगितलं?
यावेळेस हे सात जन्माची योजना बंद कर.
सात जन्माची योजना बंद कर.
नाही तर तक्रार करतो म्हणलं वरत.
वर.
चित्रगुप्त.
पण वर वर काय म्हणे मग याच्यावर?
माझ्या हातात काय नाही माहित, तुम्हाला करायचं असेल तर वर तर करा.
मग तू लाव ना फोन.
दे फोन, माझ्या म्हणजे फोनच नाही.
हे घे ना.
नंबर आहे.
हा, फोन लाव वर.
बस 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 बस, हॅलो.
लाव. मी उभाच आहे आता, तू बोल.
लावू?
हा.
लागला लागला लागला.
जमलं जमलं जमलं, अरे वा वा वा.
लागला. हा हा, चित्रगुप्तच बोलता का? हा, मी खालतून बोलतो. खालतून म्हणजे कमाल झाली राजा, तुम्हाला मराठी भाषा नाही कळत. खालतून म्हणजे पृथ्वीवरून बोलतो, वडाच्या झाडापाशी. 2 दिवसाने हा वड आमच्या नावाचा 7 जन्माचं हे तथास्तु करणार आहे. आणि आमच्याच्यानं आता हे झेपून नाही राहिलं, अंग बार झालं. सातवा जन्म म्हणजे एकाच बार, अरे अरे अरे, अंग बांग. ती योजना बंद करता का नाही करता? योजना बंद कराल. हे तुला का सरकार पाडायचं आहे का? कमाल आहे राजो, पुरे मतदान विरोधात. हे व्रताचं 7 जन्माचं बंद करता, असं कसं म्हणता? असं कसं म्हणता? अरे कट केला, कट केला.
तू एक काम कर, तुला हा.
काय म्हणताय ते? हे योजना माझ्या हातात नाही आणि बंद होत
बरं ठीक आहे, मी ब्रह्मदेवाच्या पीए ला फोन लावतो.
नाही. लाव लाव.
ब्रह्मदेवाच्या पीएल सोबत बोलतो मी, मग काय म्हणतो ते पाह.
हसते काय वड, हसते वड, काय करावं काय? लाव लाव, आता एक शेवटचं टरायला मार. लागला.
अरे लागला लागला.
डायरेक्टच आहे वाटते.
हा, ब्रह्मदेवाचे पीए बोलत आहे ना तुम्ही?
हा हा.
हा, मग पृथ्वीवरून बोलत आहात, पृथ्वीवरून. चित्रगुप्त येऊन गेले तुमच्याकडे?
हो, आपण केलं ना आता आपण.
हो काय?
हा हा.
मग समझोता झाला काय त्याच्यात?
काय झाला?
नारद येऊन गेले का?
हा.
हो काय, समझोता झाला?
काय झाली, योजना बदलली का?
बंद नाही होणार.
अरे चार.
बरं ठीक आहे. हे आमचा माणूस खूप बोंबलून राहिला इकडे. त्या तुम्ही सांगितलेलं सर्व समजावून सांगतो त्याला आता.
काय झालं?
ठीक आहे.
अरे नाम्या, काय झालं सांग ना.
आता ब्रह्मदेवाच्या पीए ला फोन लावला.
काय म्हणे?
तर तो ब्रह्मदेवाचा पीए म्हणे, चित्रगुप्त येऊन गेला म्हणे ब्रह्मदेवाजवळ.
हा. आता आपला फोन लावला होता.
हा, चित्रगुप्त ब्रह्मदेवाजवळ येऊन गेला म्हणे.
हा.
आणि चित्रगुप्तानं सांगितलं की देवा, हे वडाची पूजा बंद करा म्हणे.
हा. हो.
मला लिखाण खूप करावं लागते म्हणे. जे ते बाई येते तर सात जन्म हाच पती पाहिजे, जे ते बाई येते तर सात जन्म हाच पती पाहिजे म्हणते.
भांडे घासाले.
आणि त्याच्यात आला म्हणे नारद.
नारदानं नारायण नारायण करत आला आणि त्यानं सांगितलं, हे जुनी पूजा आहे, बंद नाही करू शकत, पण याची डिमांड कमी करू शकतो म्हणे.
मला नाही समजलं.
डिमांड कमी करू शकतो म्हणे.
म्हणजे?
मग ब्रह्मदेव म्हणे, सांग कशी डिमांड कमी करू शकतो?
हा.
प्रत्येक बाईले सांगायचं म्हणे, नवरा सात जन्म हाच मिळेल आणि सासू तेच मिळेल, डिमांड कमी.
आता जमलं, आता जमलं. आता येऊ दे आमची भटक भवानी. हा, गेलो.
आता कसं वाटतं? आता खुश झाला ना तू? अरे वा, वा, चल, खडा हो जा, खडा हो जा.
चला, चला.
अरे.